शाळा सुरू झाल्या तरी महाराष्ट्रात पहिलीपासून हिंदीच्या मुद्द्यावरून मात्र अजूनही वादाचा गजर सुरूच आहे. विरोधानंतरही त्रिभाषा सूत्रावर ठाम असलेल्या सरकारविरोधात आता ठाकरे बंधूंनी एल्गार पुकारला. उद्धव ठाकरे आणि raj thackeray या बंधूंनी हिंदी सक्ती विरोधात मैदानात उतरण्याची घोषणा केली. जुलैच्या पहिल्या आठवड्यात ठाकरे बंधूंच्या मोर्चांनी maharashtra दणाणून निघणार आहे. त्यामुळे सरकार त्रिभाषा धोरणावरून मागे हटणार की ठाकरे बंधूंची दोन हात करणार हा प्रश्न आहे. याचा आढावा घेणारा हा स्पेशल रिपोर्ट पाहूया.
सहा जुलैला गिरगाव चौपाटीवरून मोर्चा काढायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
ही भाषिक आणीबाणी आहे आणि त्याचा विरोध हा आम्ही तर करणार आहोत.
संपूर्ण मोर्चामध्ये कुठेही कोणताही झेंडा नसेल, तो संपूर्ण मोर्चा हा marathi माणसाचा असेल.
चित्रपटसृष्टीतले विशेषतः marathi त्यांनी सुद्धा उतरायला पाहिजे, खेळाडूने उतरायला पाहिजे.
हिंदी सक्तीचा विषय ठाकरेंच्या दरबारात पोहोचला आणि ठाकरे बंधूंनी त्याविरोधात तलवार उपसली. एकीकडे सरकारची भूमिका पटवून देण्यासाठी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंनी राज ठाकरेंची भेट घेतली, तर दुसरीकडे हिंदीवरूनच marathi अभ्यास केंद्राच्या शिष्टमंडळानं मातोश्री गाठलं. त्यानंतर पहिलीपासून हिंदी सक्ती विरोधात ठाकरे बंधू एकाच वेळी मैदानात उतरले. राज ठाकरेंनी आधी सहा जुलैची घोषणा केली होती, मात्र त्यानंतर आता पाच जुलैला मोर्चा काढणार असल्याची घोषणा केली. तर सात तारखेच्या marathi समन्वय समितीच्या मोर्चासाठी आझाद मैदानात येण्याचं आवाहन उद्धव ठाकरेंनी केलं.
सर्व पक्षांना आवाहन करतोय की येत्या सहा जुलैला गिरगाव चौपाटीवरून मोर्चा काढायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्या संपूर्ण मोर्चामध्ये कुठेही कोणताही झेंडा नसेल, तो संपूर्ण मोर्चा हा marathi माणसाचा असेल. त्या मोर्चाचं नेतृत्व marathi माणूस करेल. आम्ही जे शिक्षण तज्ज्ञ आणि जे इतर भाषा तज्ज्ञ आणि इतर जे साहित्यिक आणि इतर जे लोक आहेत यांना यांच्याशी देखील आम्ही बोलणार आहोत. माझं पत्र त्यांना जाणार आहे. सर्व पालकांना आम्ही आमंत्रण देत आहोत, सर्व विद्यार्थ्यांना आम्ही आमंत्रण देत आहोत. सरकारला एकदा कळू देत की महाराष्ट्राच्या मनात काय आहे ते.
दीपकजींनी आत्ता आंदोलनाचं स्वरूप सांगितलं, ही आंदोलनाची सुरुवात असेल, कारण दोनच आंदोलनं करून हे आंदोलन काय थांबणार नाही. हे आंदोलन पुढे जोपर्यंत ही सक्ती मागे घेतली जाणार नाही तोपर्यंत ते चालू राहील. तसं पाहिलं तर मुळामध्ये हा विषय पाच मिनिटांमध्ये संपण्यासारखा आहे. मुख्यमंत्र्यांनी जर का जाहीर केलं की मी माझ्या राज्यामध्ये हिंदीची सक्ती करणार नाही, होऊ देणार नाही, त्याच्यासाठी सादरीकरण करण्याची काही गरज नाही आहे.
मोर्चाची घोषणा करून ठाकरे बंधूंनी आता आरपारच्या लढाईचं रणशिंग फुंकलं.
मी तमाम marathi माणसांना पक्षीय भेदाभेद विसरून या लढ्यामध्ये सामील होण्याचं आवाहन करत आहे, आवाहन करत आहे. मग याच्यामध्ये आपल्या अगदी मी म्हणेन चित्रपटसृष्टीतले विशेषतः marathi त्यांनी सुद्धा उतरायला पाहिजे, खेळाडूने उतरायला पाहिजे, साहित्यिक तर आलेच, अगदी वकील असतील, सगळ्यांनीच जे जे marathi भाषेचे पुत्र आहेत, सुपुत्र आहेत, मग ते मुलं मुली दोन्ही, ही एक सगळ्यांना marathi माणूस म्हणून विनंती करतोय.
महाराष्ट्राचं मराठीपण हे घालवण्याचा जो कट आहे हा उद्ध्वस्त करण्यासाठी मला असं वाटतं तमाम सर्व marathi बांधवांनी, भगिनींनी, मातांनी, त्या विद्यार्थ्यांनी, सर्वांनी त्या मोर्चामध्ये सहभागी व्हावं अशी माझी त्यांना सर्वांना विनंती आहे. इथे कोणताही झेंडा नसेल, फक्त marathi हा एक अजेंडा असेल आणि त्या अजेंड्यासाठी म्हणून सर्वांनी महाराष्ट्रातल्या तमाम marathi बांधवांनी या मोर्चामध्ये सामील व्हावं आणि सरकारला दाखवावं, सांगावं.
हिंदी सक्तीवरून ठाकरे बंधूंनी सरकारच्या हेतूवरच शंका उपस्थित केली.
एक निशान एक प्रधान एक विधान म्हणजे मीच, हा जो त्यांचा आहे. आणि नड्डा जे बोलले होते की कालांतराने देशामध्ये एकच पक्ष राहील, म्हणजे हे सगळं एकाधिकारशाहीकडे यांचं ही वाटचाल सुरू आहे. कालच त्यांनी आणीबाणीला झालेल्या पन्नास वर्षाचा उल्लेख केला. आता ही भाषिक आणीबाणी ते लागत आहेत, ही भाषिक आणीबाणी आहे आणि त्याचा विरोध हा आम्ही तर करणार आहोत. पण विशेष म्हणजे शिवसेनेतले गद्दार जे जिकडे मिंदेपणाने राहत आहेत त्यांना सुद्धा आता बाळासाहेबांचे विचार काय आहेत हे मराठीतून पुन्हा सांगण्याची वेळ आलेली आहे.
ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये एवढे प्रश्न आहेत, इतके विविध प्रकारचे प्रश्न आहेत, आपल्याकडे पूल पडतायत, आपल्याकडे अजून चांगले रस्ते होत नाहीयेत, अनेक अनेक गोष्टी आहेत, शिक्षणामधल्या अनेक गोष्टी आहेत, ह्या सगळ्या सोडून आपण भाषेवरती काय येतोय? कुठची तरी मोठी गोष्ट ही लपवण्यासाठी म्हणून दुसरीकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न होतोय की काय, असा संशय यावा अशी परिस्थिती आहे.
पहिलीपासून त्रिभाषा सूत्राची भूमिका पटवून देण्यासाठी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंनी राज ठाकरेंची भेट घेतली खरी, पण भुसेंचा हिंदीचा क्लास राज ठाकरेंच्या पचनी पडला नाही.
पाचवी नंतर हिंदी आणि संस्कृत हे ऑप्शनल भाषा होत्या ना, याच्यात आजपर्यंत सगळ्या शिक्षण पद्धती सगळेच जण त्याच्यातच तयार झाले ना. मग अनेक लोक डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, शिक्षक झाले, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये. maharashtra मोठा आहे, पहिल्यापासून मोठा आहे, या शिक्षण पद्धतीमध्ये मोठा आहे ना हो. मग असा काय साक्षात्कार झाला बाकीच्यांना की ज्याच्यातनं तुम्ही महाराष्ट्रावरती ही गोष्ट आणताय? पाचवी नंतर हिंदी घेऊन, मला असं वाटतं हिंदी घेऊन म्हणण्यापेक्षा हिंदी ऑप्शनल असताना हिंदी संस्कृतमध्ये शिकून dada bhuse झाले का शिक्षण मंत्री? विचारलं होतं त्या काय क्रेडिट रेटिंगमध्ये dada bhuse स्विमिंग येतं का म्हणून.
raj thackeray साहेबांनी सांगितलं आहे की ज्या पद्धतीने आता देशव्यापी जे काही गुण काउंट केले जाणार आहेत वेगवेगळ्या क्षेत्रातले, मग त्याच्यामध्ये कला, क्रीडा यांनाही मानांकन असणार आहेत, तर त्यांचाही समावेश करा, स्वागतार्ह सूचना आहे. हिंदीच्या संदर्भामध्ये त्यांनी स्पष्टपणे त्या ठिकाणी म्हणजे नको अशा पद्धतीची भूमिका त्यांनी ठेवलेली आहे. त्या विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून काय काय मुद्द्यांवर आधारित आम्ही हा निर्णय केला ते आम्ही त्यांच्यासमोर ठेवलेला आहे.
दुसरीकडे uddhav thackeray यांच्या हिंदी विरोधातली हवा काढून घेण्याचा प्रयत्न महायुती सरकारनं केला. पहिलीपासून दहावीपर्यंत हिंदी सक्तीचा mashelkar समितीचा अहवाल ठाकरे सरकारच्या काळातच स्वीकारण्यात आल्याचा दावा सत्ताधाऱ्यांनी केला.
की education policy ट्वेंटी ट्वेंटी याची अंमलबजावणी करण्याच्या निमित्तानं जी समिती नेमली होती डॉक्टर माशेलकर साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्या अहवालामध्ये स्पष्ट असं लिहिलेलं होतं की पहिलीपासून बारावीपर्यंत marathi, हिंदी आणि इंग्लिश ह्या तीन भाषा शिकवल्या गेल्या पाहिजेत. आणि तो अहवाल ज्यांनी स्वीकारला कॅबिनेटमध्ये ते आज पत्रकार परिषद घेऊन सांगतायत की मराठीला सक्ती आहे, परंतु हिंदीच्या बाबतीतला निर्णय आम्ही होऊ देणार नाही.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे राज्याने स्वीकारण्याची भूमिका घेतली, त्याची कारवाई सुरू झाली, प्रशासकीय काम सुरू झालं. ते फेब्रुवारी दोन हजार बावीसला या त्रिभाषा सूत्रीचं त्यावेळेला मुख्यमंत्री उद्धवजी तुम्हीच होतात. त्रिभाषा सूत्र आणि हिंदी हा पर्याय या दोन गोष्टी एकत्र करून गैरसमज पसरवला जातोय. त्रिभाषा सूत्रीचा निर्णय राज्य सरकारचा आहे.
mashelkar समितीच्या अहवालानुसार पहिली ते बारावी इंग्रजी आणि हिंदी दुसरी भाषा म्हणून शिकवणं अनिवार्य होतं. गरजेनुसार कॉलेजच्या तिसऱ्या आणि चौथ्या वर्षात इंग्रजी आणि हिंदी अनिवार्य करण्यात आली. शिवाय खाजगी शाळांमध्ये इंग्रजीसह marathi माध्यमातून शिकवण्याबाबत धोरण आखण्यात आलं. पहिलीपासून हिंदी सक्ती विरोधातल्या ठाकरे बंधूंच्या भूमिकेला शरद पवारांनीही पाठिंबा दिला. तर congressनं मोर्चात भाग घेणार असल्याचं सांगून दोन दोन मोर्चांची मात्र गरज नसल्याचं अधोरेखित केलं.
तर प्राथमिक शिक्षणामध्ये हिंदी सक्तीचं करू नये. पाचवीच्या नंतर हिंदी शिकायला काही हरकत नाही, पण आत्ता जे बाकीचे सगळे लोक जे बोलतात याचा ठाकरे बंधू त्यांचे मी स्टेटमेंट आता बघितलं, ते काही चुकीचं नाही.
आणि त्यामुळं त्या निमित्तानं महाराष्ट्रातले marathi भाषिक एकत्र येत असतील, भूमिका घेत असतील, तर ते मातृभाषेच्या दृष्टीनं चांगली गोष्ट.
असे वेगवेगळे मोर्चे कोणतेही निघणार नाही. गत काही दिवसांपासून सरकार ऐकत नाही किंवा सरकार खोटं बोलते आहे आणि दिलेला शब्द पाळत नाही हे निदर्शनास आल्यानंतर रस्त्यावर उतरण्याच्या अनुषंगानं एक जनभावना होती आणि त्या जनभावनेच्या अनुषंगाने याचा प्रयत्न हा सुरू होता आणि त्या जनभावनेच्या आंदो दिशेने हे टाकलेलं पुढचं पाऊल आहे. त्यामुळे यामध्ये कुठेही विरोधाभास आणि माझं तुझं किंवा पक्षीय काही रंग याच्यामध्ये देण्याची कुठली आवश्यकता नाही आणि या सर्व आंदोलनामध्ये आम्ही सहभागी राहणार आहोत हे आधीच आम्ही आमची भूमिका स्पष्ट केलेली आहे.
हिंदी सक्तीवरून इतकं महाभारत सुरू असताना सरकार मात्र जुन्याच भूमिकेवर ठाम आहे.
नाही, माझं उद्धवजींना एवढंच सांगणं असेल की marathi भाषेमध्ये टोमण्यापेक्षा चांगले अलंकार आहेत, त्या अलंकाराचा त्यांनी उपयोग केला तर अधिक चांगलं होईल. यापेक्षा जास्त मला काहीच सांगायचं नाही, कारण हिंदी सक्ती नाहीच, marathi सक्ती आहे, हिंदी ऑप्शनल आहे.
ठाकरे बंधू एकाच वेळी मैदानात उतरल्यानं हिंदी सक्तीचा विषय आणखी तापण्याची शक्यता आहे. आता आक्रमक ठाकरे बंधूंविरोधात महायुती सरकारही तितकंच आक्रमक होणार की हिंदी सक्तीची तलवार म्यान करणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, A B P Majha.